नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज सव्वीस डिसेंबर दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तसेच एक आणि दोन जानेवारीला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं जातं आहे की पावसाचा अंदाज आहे, ते पण आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पावसाची शक्यता आहे का नाही. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर सध्या भारताच्या आसपास कोणतीही सिस्टीम सक्रिय नसल्यामुळे पावसाची शक्यता संपूर्ण भारतात कोणत्याच राज्यातून नाही आहे. थोडंफार पूर्व भारतात या भागात जी राज्य आहेत या भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल, कारण या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय असल्यामुळे. उर्वरित राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर राज्यात सध्या आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे आणि दिवसाचं तापमान थोडंसं वाढलेलं आहे, म्हणजेच सत्तावीस अंश सेल्सिअस ते एकतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान झालेलं आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर थंड वाऱ्याचा प्रवाह राज्यात येत आहे, त्याच्यामुळे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागात थंडीचं प्रमाण जास्त आहे. तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात या भागात सुद्धा थंडीचं प्रमाण हे वाढलेलं आहे. त्यानंतर तीस तारखेला जम्मू काश्मीरच्या आसपास एक पश्चिमी आवर्त येणार आहे. तसेच याची ट्रफ अशीच राजस्थान आणि अरबी समुद्रापर्यंत असणार आहे. उडीसाच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होणार आहे एकोणतीस आणि तीस तारखेला. त्याच्यामुळे अरबी समुद्रावरून आणि बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो आपल्या राज्यात थोडाफार चालू होईल आणि पश्चिमी आवर्ताचा सुद्धा थोडाफार इफेक्ट राज्यात जाणवेल. त्याच्यामुळे राज्यात दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या भागात ढगाळलेलं हवामान होईल आणि पावसाची शक्यता अजून सांगता येत नाही, कारण ही जी सर्व सिस्टीम बनणार आहे ही जास्त तीव्र नाही आहे, त्याच्यामुळे सध्या तरी पावसाचा अंदाज नाहीच्या बरोबरच आहे. पण पुढे हळूहळू जसे दिवस जातील, अजून दोन तीन दिवसांनी पाऊस आहे का नाही हे सुद्धा क्लिअर होईल आणि तशा आपण त्यावेळी अपडेट पण तुम्हाला नक्कीच देऊ. त्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर राज्यात आज आणि उद्या कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भ रात्रीचं तापमान हे नऊ अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. मराठवाड्यात सुद्धा बारा अंश सेल्सिअस ते तेरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान. उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे नऊ अंश सेल्सिअस ते अकरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आणि दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या भागात सुद्धा बारा अंश सेल्सिअस ते तेरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान रात्रीचं राहील. मुंबई विभाग व कोकण विभागात पंधरा अंश सेल्सिअस ते अठरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान रात्रीचं तापमान राहील.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून हे अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.